शेतकरी बांधवांनो नमस्कार. तुमचे सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 29 सप्टेंबर 2025 सोमवार. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आवक आज वाढल्याचे पाहायला मिळते. साहजिकच आवक वाढणारच, कारण काल पाऊस असल्यामुळे आवक मोठ्या प्रमाणात घटून आज आवकेत वाढ पाहायला मिळाली. कोबीची आवक देखील कालच्या तुलनेत आज वाढल्याचे पाहायला मिळाले. बीटची आवकही आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. मकीची आवक मात्र मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळत आहे. आज इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, तसेच दुपारी 12 नंतर मार्केट चालू होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. गवार 800, 900, 1000, 1100 ते 1200 रुपये 10 किलो गवार. आवक कमी, बाजारभाव तेजी. घेवडा 400, 450 ते 500 रुपये 10 किलो घेवडा. बाजारभावात तेजी पाहायला मिळते घेवड्याच्या. कारले 150, 180 ते 200 रुपये 10 किलो कारले. मागणीत मोठी घट पाहायला मिळते कारले. गावठी शेवगे 400, 500 ते 600 रुपये 10 किलो. गावठी शेवगे 400, 500 ते 600 रुपये. बाजारभाव तेजीत, मागणीत वाढ. केतकी चवळी 400 ते 450 रुपये 10 किलो. केतकी चवळी 400 ते 450 रुपये. बीन्स फरशी 400, 450 ते 480 रुपये 10 किलो बीन्स फरशी. हिरवी काकडी 100, 120, 1 ते 150 रुपये 10 किलो हिरवी काकडी.
हिरवी चवळी 400, 450 ते 500 रुपये 10 किलो हिरवी चवळी, बाजारभाव तेजीत. भेंडी 400, 450 ते 500 रुपये 10 किलो भेंडी, बाजारभाव तेजीत. गाजर 100 ते 150 रुपये 10 किलो गावठी गाजर 100 ते 150 रुपये 10 किलो. राजमा 300 ते 400 रुपये 10 किलो. राजमा 300 ते 400 रुपये 10 किलो. पोपटी मिरची 590 रुपये 10 किलो झाले वक्कल, 590 पोपटी मिरची. शिमला सुपर VIP 500 ते 550 रुपये 10 किलो सुपर VIP Shimla. पापडी 500, 600 ते 620 रुपये 10 किलो पापडी. 110 रुपये 10 किलो मका, 110 रुपये 10 किलो, 11 रुपये किलो. मका 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो, 10 रुपये किलो. मका 160 रुपये 10 किलो, 160 रुपये 10 किलो मका, 16 रुपये किलो. सफेद काकडी 100 ते 150 रुपये 10 किलो सफेद काकडी. दुधी भोपळा सुपर 250 ते 300 रुपये 10 किलो. दोडके 300 ते 400 रुपये 10 किलो सुपर. G4 मिरची 500, 600 ते 700 रुपये 10 किलो G4 मिरची. बीट बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक आज मार्केटमध्ये कालच्या तुलनेत थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. काल आवक बरीचशी घटल्याचे पाहायला मिळत होते पाऊस असल्यामुळे. आज कालच्यापेक्षा थोडीशी वाढ पाहायला मिळाली. आवकेत वाढ होऊन बाजारभाव आज सुपर VIP bit असतील तर 200 ते 250 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. एखादा वक्कल 270 ते 280 पण झालेलं आहे, परंतु त्या बीट सुकलेले आहेत, लहान वक्कल आहे, सुकवून वक्कल आणलेलं आहे, 4-5-6 गोणीचं वक्कल आहे. बाकी 200 ते 250 रुपये 10 किलो सुपर बीट. ओल्या बीट असतील तर मीडियम क्वालिटी 150 ते 200 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी बीट असतील तर 100 ते 130-40 रुपये 10 किलो. गोळा बीट असतील तर 90-100 रुपये, 110 रुपये 10 किलो. भुगे बीट, बदला बीट 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. कुठे नमस्कार.
नमस्कार, बोला.
आज मिरचीचा काय बाजार आहे? G4 मिरची
G4 मिरची 500 ते 700 दरम्यान आहेत.
500 ते 700. वाटाणे काय निघालेत आज?
वाटाणे 1200 ते 1400 रुपये.
डांगर भोपळे काय बाजार आहेत?
डांगर भोपळे 70, 80, 100 रुपये.
घेवडे काय विकले?
घेवडे 400, 500 रुपये.
दुधी भोपळे,
दुधी भोपळे 300 रुपये.
दोडके,
दोडके 300 रुपये.
शिमला मिरची,
शिमला मिरची 400 ते 600 रुपये.
सफेद चवळी,
सफेद चवळी 400, 450 रुपये.
हिरवी चवळी,
हिरवी चवळी तीच बाजार आहे.
शेवग्यांचे काय बाजार आहेत?
शेवगे 500 ते 700 रुपये दरम्यान.
उभ्या.
हो.
फ्लावरिंगमध्ये काय परिस्थिती आज?
फ्लावरी सुके माल 15 रुपये एक नंबर.
150 रुपये. सुके सुके माल असतील.
150 रुपये. हो.
बीन्स काय बाजार आहेत आज?
बीन्स 400 ते 550 दरम्यान आहे.
ओके, धन्यवाद. बीट 180 रुपये 10 किलो. 180 रुपये 10 किलो बीट. वल्ल आहे वक्कल, 2 गोणीचं वक्कल आहे. 180 रुपये झाले. बीट 235 रुपये 10 किलो. 235 रुपये 10 किलो बीट. बीट 202 रुपये 10 किलो. 202 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 100 रुपये 10 किलो. गोळा बीट 100 रुपये 10 किलो. हे काय झालं? 170, 180 रुपये 10 किलो बीट. 180 रुपये 10 किलो. किती गुन्हे आहेत बाबा? 11. 11 गुन्हे चौकल 180 रुपये. बीट 222 रुपये 10 किलो. 222 रुपये 10 किलो बीट.
101.
बीट 161 रुपये 10 किलो. बीट 172 रुपये 10 किलो. 172 रुपये 10 किलो बीट. 171 रुपये 10 किलो बीट. वल्ले 171 रुपये 10 किलो. बीट 225 रुपये 10 किलो. 225 रुपये 10 किलो. बीट 275 रुपये 10 किलो. सुकलेलं वक्कल आहे, कोरड वक्कल आहे. 275 रुपये 10 किलो झाले. 6 गोणीचं वक्कल आहे. 275 सुपर वक्कल आहे. बीट 150 रुपये 10 किलो. 150 रुपये. वल्ल आहे वक्कल, बीट सुपर आहे परंतु वक्कल वल्ल आहे. 150 रुपये 10 किलो. फ्लावर बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या जर आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक काल पाऊस असल्यामुळे फ्लावरची आवक मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. आज मात्र प्रचंड आवक होताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, व्हिडिओ फ्लावरचे शेड पूर्णपणे भरल्याचे पाहायला मिळते. बाजारभाव जर सुपर फ्लावर असतील 60-99 बाजारभाव 60-99 फ्लावरचे स्थिरच पाहायला मिळतात. 60-99 फ्लावर असतील तर सुपर VIP 60-99मध्ये 140 ते 150 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात 60-99 व्हरायटीचे.
6099 फ्लावरमध्ये मीडियम क्वालिटी असेल तर 100 ते 120 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. 6099 फ्लावरचे. 6099मध्ये हलक्या हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर 60, 70, 80 रुपये, 90 रुपये 10 किलो. धवल फ्लावर असतील तर धवल फ्लावरचे बाजारभाव आज मोठ्या प्रमाणात घसरल्याचे पाहायला मिळतात. धवल फ्लावर आज 50-60 रुपये 10 किलो. हलक्या मीडियम क्वालिटी असतील तर 30 रुपये, 40 रुपये 10 किलो या दरम्यान धवल फ्लावरचे आजचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. पाऊस असल्यामुळे धवल फ्लावर पूर्णपणे सगळ्या ओल्या येतात. ओल्या फ्लावर धवल टिकत नाहीत. धन्यवाद. फ्लावर 61 रुपये 10 किलो, 61 रुपये 10 किलो फ्लावर धमाल व्हरायटी. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर. कटिंग सुपर आहे वाकलाला, सुपर कटिंग आहे. 100 रुपये 10 किलो. कटिंग पाहू शकता. फ्लावर 30 रुपये 10 किलो, 30 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 40 रुपये 10 किलो. फ्लावर 50 रुपये 10 किलो, 50 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 60 रुपये 10 किलो धवल, 60 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 6099 व्हरायटी, 100 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 71 रुपये 10 किलो, 15 चोक्कल 71 रुपये 10 किलो. फ्लावर 35 रुपये 10 किलो, 35 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 140 रुपये 10 किलो, 6099 व्हरायटी, 140 रुपये, 6099, 4 गुणी चौकल आहे. फ्लावर 40 रुपये 10 किलो धवल, 40 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो कोरडे वक्कल. फ्लावर 121 रुपये 10 किलो, 121 रुपये 10 किलो, 6099. फ्लावर 6099 व्हरायटी 65 रुपये 10 किलो, 6099, 65 रुपये 10 किलो. फ्लावर 30 रुपये 10 किलो धमाल व्हरायटी, 30 रुपये 10 किलो धमाल व्हरायटी.
ए, जाऊ मग.
फ्लावर 6099 व्हरायटी 140 रुपये 10 किलो, 6099 व्हरायटी.
बरी.
एक नंबर.
ठीक आहे का?
हा, 131 रुपये 10 किलो, 6099 फ्लावर 131.
10, 12, 11, ठीक आहे, 11, 12.
हां.
पल्ला जिल्ह्याच्या.
का?
कोबी 75 रुपये 10 किलो, ग्रीन वायझर व्हरायटी 75 रुपये 10 किलो, ग्रीन वायझर. कोबी 80 रुपये 10 किलो, ग्रीन वायझर व्हरायटी 80 रुपये 10 किलो कोबी.
कोबी 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो कोबी, लहान साईज आहे, थोडं मीडियम क्वालिटी आहे, कट्टा पॅकिंग आहे.
कोबी 125 रुपये 10 किलो, 125 रुपये 10 किलो कोबी.
कोबी 125 रुपये 10 किलो, नारळ गड्डा आहे, 125 रुपये 10 किलो, मीडियम साईज आहे, नारळ गड्डा.
कोबी 130 रुपये 10 किलो, 130 रुपये 10 किलो कोबी. कोबी 122 रुपये 10 किलो, 122 रुपये 10 किलो कोबी.
कोबी ग्रीन वायझर व्हरायटी 100 रुपये 10 किलो, ग्रीन वायझर व्हरायटी आहे, 100 रुपये 10 किलो झाले.
नारळ गड्डा आहे, 1 किलो साईज आहे, 800 ग्रॅम ते 1 किलो साईज. कोबी 111 रुपये 10 किलो, 111 रुपये 10 किलो कोबी. नारळ गड्डा आहे, सुपर कोबी आहे, परंतु पाला जास्त आहे, 111 रुपये. कोबी 170 रुपये 10 किलो, सुपर कोबी 170 रुपये 10 किलो झाले. कॅरीबॅग वक्कल 170 रुपये.